राम राम मंडळी, Tuzyasathi Tuzyasang या मालिकेमध्ये आपण बघतच आहोत की रणरागिणी वॉरियर कबड्डी स्पर्धा जिंकलेली असते, तेही मोलाचा सल्ला कोणाचा तर तो तेजाचा. तेजाने वैदहीला जो सल्ला दिलेला असता तोच फॉलो करत वैदही शेवटचा डाव जिंकते आणि त्यांनी ही कबड्डी स्पर्धा जिंकलेली असते. त्यांची संपूर्ण टीम नाचत गाजत वाजत हा आनंद साजरा करत असतात. पण माई साहेबांना हे अजिबातच रुचलेलं नसतं. त्या मनातच विचार करू लागतात की तुला किती उड्या मारायच्या आहेत त्या मारून घे, परंतु तुझ्या या आनंदावरती कसं विरजण घालायचं हे मला चांगलंच माहीत आहे. कारण तुम्ही डाव जिंकला असला तरी स्पर्धा अजून काही संपलेली नाही. तर इकडे दुसरीकडे तेजा आता पुन्हा एकदा टीमची भेट घेण्याकरता स्पर्धेच्या ठिकाणी आलेला असतो. परंतु काकी त्यांना रस्त्यातच भेटत तेजाची वाट अडवत तेजाला प्रश्न करू लागतात, काय रे तेजा, इतक्या गडबडीत कुठे निघालेला आहे? तेजा सारवासारवीची उत्तरं देतो, परंतु काकींना पूर्णपणे संशय तर आलेलाच असतो की तेजा वैदेहीच्या प्रेमात पडलेला आहे आणि म्हणूनच त्या तेजाला खोदून खोदून प्रश्न करू लागतात. अरे ही स्पर्धाच तू आयोजित केली, परंतु त्या मुलीच्या सांगण्यावरून तू लगेच स्पर्धा सोडून दुसरीकडे निघून गेला. तुला ती टीम आवडते की ती टीम मधली मुलगी आवडत आहे? नाही, तशी ती मुलगी बरी आहे. आता तेजा सारवासारवीची उत्तरे देतो. तो म्हणतो असं काहीच नाहीये काकी, तू नेमकं काय म्हणतेय मला कळतच नाहीये. परंतु तेवढ्यात थंडर मागूनच ओरडत येतो की हानिव बडी वहिनीने स्पर्धा जिंकलेली आहेत, हानिव बडी वहिनी काय मस्त खेळतात असे म्हणत थंडर तेजावरती उडीच मारतो. तसा तो मागे बघतो तर काकी उभ्या असतात. थंडरलाही कळतं की आपल्या तोंडून वैदेहीचं नाव गेलेलं आहे आणि आता काकी साहेबांना कळणार आहे की तेजा एका मुलीच्या प्रेमात आहे. तेजा पुन्हा एकदा सारवासारवी करू लागतो. तो वहिनी नव्हे तर वाहिनी म्हणालेला आहे. परंतु काकींना तेजा वैदेहीच्या प्रेमात आहे ही गोष्ट समजलेली असते. तर इकडे माई साहेब एक वेगळीच खेळी खेळतात. रगरागिनी वॉरियर्स कबड्डी स्पर्धा जिंकलेली आहे ही गोष्ट त्या सर्वांसमोर जाहीर तर करतात, त्या टीमची त्या स्तुतीही करतात. सगळ्यांसमोर त्यांना वाघिणी असे देखील म्हणत आता ते स्पेशली वैदेहीची स्तुती करू लागतात. वैदेही ही रमावतीचीच वाघीण आहे, कारण ती या गावचीच मुलगी आहे. खरं तर तिने तिच्या स्वबळावरती म्हणजे त्यांच्या अख्ख्या टीमनी स्वबळावरती ही स्पर्धा जिंकलेली आहे. कसं आहे ना, या रमावतीची मुलं सुद्धा काही कमी नाहीयेत. आता आमची एक फरमाईश आहे, ती तुम्ही पूर्ण कराल का, असा प्रश्न माई साहेबच आता सर्व सभेभोवती बोलू लागतात. त्या मुद्दामून सगळ्या लोकांचा कलही घेतात. जशी रगरागिनी वॉरियर या टीमने ही स्पर्धा जिंकलेली आहे, तशीच आपली रमावतीची मुलं सुद्धा काही कमी नाहीत. तेव्हा या टीमची आपल्या रमावती रायडर्स बरोबर एक फ्रेंडली स्पर्धा व्हायलाच हवी अशी आमची फरमाईश आहे असे माईसाहेब सर्वांसमोर विचारू लागतात. आणि त्या मुद्दामून तुम्ही जी बक्षिसाची रक्कम जिंकलेली आहे त्यामध्ये आम्ही अजून 1 लाख रुपये वाढीव देऊ असे जाहीर करतो असे म्हणत ते घोषणा घोषित करतात. त्या सर्व लोकांचा कलही घेतात. तेव्हा तेथे जमलेले सर्व लोक माईसाहेबांनी जे काही घोषणा केलेली असते त्याला दुजोरा देतात. थंडर हे सगळं ऐकत असतो. तेजा अजून काही आतमध्ये आलेला नसतो. वैदेहीच्या टीमचे सर माईसाहेबांना म्हणू लागतात, परंतु माईसाहेब हे नियमात बसत नाही ना, मुली वर्सेस मुलं हे कसं काय शक्य आहे? त्यावरती माईसाहेब म्हणतात, कोणते नियम? रमावतीमध्ये तुम्ही उभे आहात. तेव्हा रमावतीचे सर्व नियम या माईसाहेबच ठरवत असतात. आणि तसंही हा प्रश्न मी तुम्हाला विचारलेलाच नाहीये. तर उपस्थित पुष्पा काकींना सुद्धा हे माहीतच झालेलं असतं की माईसाहेब हे सगळं मुद्दामून घडवून आणत आहे. खरं तर त्यांना वैदेहीला धडा शिकवायचा आहे, म्हणूनच त्यांनी ही खेळी खेळलेली असते. आता माईसाहेब मुद्दामून वैदेहीच्या टीमला विचारू लागतात की बोला, तुम्हाला हे मान्य आहे की नाही? या रगरागिनी वॉरियर्स आमच्या रमावतीच्या मुलांसोबत कबड्डीची एक फ्रेंडली मॅच खेळायला तयार आहेत की नाही? तेव्हा सरांनी तर मध्ये हस्तक्षेप केलेला असतो, पण माईसाहेबांनी त्यांचं वेळीच तोंड गप्प केलेलं असतं. आम्ही तुम्हाला हा प्रश्न विचारलेलाच नाहीये, या प्रश्नाचं उत्तर तुमच्या कबड्डी स्पर्धेतील टीमच्या मुलींनी द्यायचं आहे असे म्हटल्यानंतर आता सरच त्या संपूर्ण टीमच्या मुलींना विचारू लागतात, काय मग मुलींनो, आपण ही स्पर्धा खेळायची का? म्हणजे या टीम बरोबर एक फ्रेंडली मॅच खेळायची का? आता माईसाहेबांच्या मनात तर असतं की त्यांनी होकारच द्यावा. त्या पुढे म्हणू लागतात की मघाशी तुम्ही एक फरमाईश केली होती, ती आम्ही पूर्ण केली. आता आमची ही फरमाईश आहे ती तुम्ही पूर्ण करायला हवीच. तुमच्या सांगण्यावरून आम्ही आमचा मुलगा तेजप्रताप याला या स्पर्धेपासून बाहेर ठेवलं, तो ही स्पर्धा सोडून निघून गेला, तेही फक्त तुमच्या सांगण्यावरून. आता आम्ही जी फरमाईश केलेली आहे ती तुम्हाला पूर्ण करावीच लागेल. तुम्ही आमच्या रमावतीच्या मुलांबरोबर एक कबड्डी स्पर्धा खेळायलाच हवी असे आता माईसाहेब जबरदस्तीच वैदेहीकडे पाहत बोलत असतात आणि हा प्रश्नही विचारत असतात. वैदेही संपूर्ण टीमच्या मुलींना प्रश्न करते की आपण ही स्पर्धा खेळायची का, ही मॅच खेळायची का? तेव्हा संपूर्ण मुली होकार देतात. वैदेही सर्वांच्या वतीने पुढाकार घेत माईसाहेबांना उत्तर देते की हो, आम्ही हा खेळ खेळायला तयार आहे. माईसाहेब म्हणतात, बघितलं प्रेक्षक हो, या मुली या वाघिणी आपल्या रमावतीच्या मुलांबरोबर कबड्डी स्पर्धा खेळायला तयार आहेत असे म्हणत एकच घोषणा करतात आणि सर्व पब्लिकला देखील सामील करून घेतात. आता ढोल ताशाच्या गजरात ही स्पर्धा सुरू होणार असते. माईसाहेब मंचावरून खाली उतरतात आणि वैदेहीच्या टीमला शुभेच्छा देत वैदेही जवळ येत म्हणू लागतात, मगाशी तुमच्या सांगण्यावरून आम्ही आमच्या मुलाला या स्पर्धेपासून लांब ठेवलं. आता तुम्हाला ही स्पर्धा खेळायची आहे, ते फक्त आमची फरमाईश आहे म्हणूनच, परंतु बघू तुम्हाला जिंकता येते की नाही. दुसऱ्या क्षणी ते त्या रमावतीच्या संपूर्ण मुलांना भेटायला जात, आशीर्वाद देतात, पण त्यांना एक कानमंत्र देतात आणि सांगू लागतात, जी मुलगी दिसतीये ना तिला नीट बघायचं, ती ज्या दोन पावलांनी चालून इथपर्यंत आली ना तशी परत जाता कामा नये, काहीही करून तिला धडा शिकवायचाच, असं माई साहेबांनी त्यांना सांगितलेलं असतं. आता रमावतीच्या मुलांना कळलेलं असतं की काहीही करून वैदहीला धडा शिकवायचा आहे आणि म्हणूनच ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. माईसाहेब पुन्हा मंचावर जातात, खुर्चीवर बसतात. आता पहिली सर्व्हिस तर रमावती रायडर्सची मुलंच करणार असतात. एक एक करत स्पर्धक पुढे येतो. ते मुद्दामून रगरागिनी वॉरियर्स मधल्या मुलींना त्रास द्यायला सुरुवात करतात. रमावतीची मुलं आता सर्व्हिस टाकायला सुरुवात करतात तेव्हा मुद्दामून मुलींना इंजर्ड करायला सुरुवात करतात. दुखापत झाल्यामुळे मुली टीमच्या बाहेर जाऊन बसून राहतात. मुलांना माईसाहेबांनी जे सांगितलेलं असतं तसंच ते वागत असतात. आता पुन्हा एकदा रमावती रायडर्स मधला एक मुलगा पुढे येतो. तो खेळाडू बरोबर वैदेहीवरती निशाणा साधतो आणि मुद्दामून तिच्या डोक्याला पाय मारत तिच्या डोक्याला इंजरी करतो. माईसाहेब हसतात. माईकवरूनच वैदेहीला विचारू लागतात, काय मग रगरागिनी वॉरियर्सच्या वाघिणी, तुला बरं वाटत नाहीये का? तुला जर जास्त दुखापत झाली असेल तर आपल्या रमावतीमध्येच हॉस्पिटल आहे, आपण जायचं का तिथे विलाज करायला? काय मग तुम्हाला खेळ खेळायचा आहे की नाही, की आपण खेळ इथेच थांबवायचा? वैदेही हात दाखवतच हा खेळ सुरू ठेवायचा असेच सांगते. माईसाहेबांना हेच उत्तर अपेक्षित असतं, कारण त्यांना वैदेहीला धडा शिकवायचा असतो. त्या पुन्हा माईक खाली ठेवतात आणि खेळायला सुरुवात करा असे म्हणतात. वैदेही मी व्यवस्थित आहे असे सरांना सांगते आणि आपण खेळायला सुरुवात करूया म्हणू लागते. आता ते मुद्दामून मुलं एक एक करत संघातील प्रत्येक मुलीला त्रास देऊ लागतात. त्यांना दुखापत होईल, इजा होईल असाच ते खेळ खेळू लागतात. आता शेवटची खेळी सुरू झालेली असते. वैदेही एकटी राहिलेली असते, तरी देखील समोरची टीम अग्रेसिव्ह पद्धतीने खेळत आहे हे पाहून ते पूर्ण प्राणपणाला लावून एकनिष्ठाने तो खेळ खेळायला पुन्हा एकदा मैदानात उतरते. माई साहेबांना माहीत असतं की आता हा खेळ तर आपले रमावतीचीच मुलं जिंकणार आहे, पण त्या क्षणी एंट्री होते ती तेजाची. हे पाहून सगळ्यांचे चेहरेच उतरतात, कारण तेजा हा कबड्डी खेळातील पटाईत खेळाडू असतो हे रमावतीच्या सर्व मुलांना माहीत असतं, फक्त ते वैदेहीला माहीत नसतं. तेजा खेळ खेळायला मैदानात उतरतो. तो सरांना सांगू लागतो, बघा समोरची टीम म्हणजेच रगरागिनी वॉरियरचे दोन प्लेअर हे इंजर्ड झालेले आहेत, तेव्हा मी त्यांच्या टीम मधून खेळणार आहे, तेही बदली खेळाडू म्हणून. हे चालणार आहे ना, कारण हे नियमात बसतं. तेजा आता वैदेहीच्या टीम मधून खेळत आहे हे पाहून पुष्पा काकींना मात्र खूप आनंद झालेला असतो, तर रमावती रायडर्सच्या टीमच्या मुलांचे चेहरेच उतरलेले असतात. तर ही ते गोंडस म्हणू लागतो की आता बघूया कोणती टीम जिंकणार आहे, कारण तेजा दादा खेळ खेळायला आलेला आहे. तेजा वैदेहीच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि म्हणतो की मी या बदली खेळाडूंबद्दल खेळणार आहे, हे चालणार आहे ना, हे नियमात बसतं की नाही?
असं तो सगळ्यांनाच प्रश्न करतो आणि हे चालेल ना असंही विचारतो. तेव्हा सगळेजण होकार देतात. पर वैदेही तेजाला म्हणते, हे बघ, तू इथे आलायस ते शायनिंग मारायला, हा खेळ आहे, शायनिंग मारायची जागा नाही, तेव्हा तू इथून निघून जा, तुला खेळातलं काही एक माहीत नाही. तेव्हा तेजा म्हणतो, मला माहीत आहे की समोरची टीम अग्रेसिव्ह पद्धतीने खेळते, त्यांनी तुमच्या दोन खेळाडूंना जखमी देखील केले, मी बघितले ना कोणी कोणी कसा कसा खेळ खेळलेला आहे, तुम्ही फक्त बाजूला जाऊन बसा आणि रिलॅक्स व्हा, बाकीचं मी हँडल करतो असे म्हणत आता तेजा खेळाला खरी सुरुवात करतो. येणाऱ्या आजच्या भागात आपल्याला दिसतं की तेजा कबड्डीला सुरुवात करत समोरच्या टीमचे एक एक प्लेअर बाद करत असतो. आता मात्र वैदेही चकितच होते. ज्या तेजाला कबड्डीतला क सुद्धा माहीत नाही असं तिला वाटत असतो, तो तेजा तर कबड्डी अगदी उत्तमरित्या खेळत असतो आणि तिच्या टीमला जिंकवतही असतो. त्यामुळे वैदेही इम्प्रेस झालेली असते. तेजा आणि वैदेही दोघेही हात मिळवणी करत आता रमावती रायडर्सच्या सर्व मुलांवरती भारी पडतात. माईसाहेबांची खेळी त्यांच्यावरच उलटलेली असते. आता माईसाहेबांना तेजा हा वैदेहीवरती फिदा झालेला आहे ही गोष्ट समजेल का, पाहणे इंटरेस्टिंग ठरेल. तर तुम्हाला वैदेही तेजा या दोघांचीही जोडी आवडते का? कमेंट सेक्शन तुमचंच आहे, तेव्हा मंडळी कमेंटद्वारे आम्हाला नक्की सांगा आणि Malika report या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.